नरवाडी येथे जागतिक वसुंधरा दिनानिमित्त वृक्ष संवर्धन कार्यक्रम. ब्रह्मांडाच्या संदर्भात आतापर्यंतच्या झालेल्या संशोधनानुसार वसुधरा हा एकमेव असा ग्रह आहे की जिथे सजीव सृष्टी अस्तित्वात आहे. पण ही सजीव सृष्टी तिथे असणाऱ्या नानाविध प्रकारच्या देशी वृक्षांवर अवलंबून आहे हे विसरून कसे चालणार? विविध प्रकारच्या आभूषणाने जसे स्त्रीच्या सौंदर्यात भर पडते, त्याचप्रमाणे काहीसे नाना प्रकारच्या भरगच्च वृक्षवेलीने सुद्धा वसुंधरेचं सौंदर्य वृद्धिंगत होते हे तेवढेच खरे, असे मत छत्रपती शिवाजी महाराज वनश्री पुरस्कार प्राप्त गजानन महादेव अप्पा मुलांगे यांनी आदिवासी बहुल क्षेत्र नरवाडी इथे श्री अप्पास्वामी मंदिर परिसरात जागतिक वसुंधरा दिनानिमित्त आयोजित वृक्ष संवर्धन कार्यक्रमादरम्यान व्यक्त केले. कार्यक्रमाकरिता आत्माराम फोले सरपंच, उत्तम मोहारे उपसरपंच, ग्रामपंचायत नरवाडी, AY Pathan मुख्याध्यापिका जिल्हा परिषद शाळा नुरवाडी प्रामुख्याने उपस्थित होते. उन्हाळ्यामध्ये वृक्ष संवर्धनाबद्दल मुलंगे पुढे म्हणाले की अनेक महानगरे, वाडी, वस्त्या इत्यादी ठिकाणी तीव्र पाणी टंचाई निर्माण होते. अशा वेळेस वृक्ष संवर्धनाचा प्रश्न गंभीर स्वरूप धारण करतो. त्याकरिता कमी पाण्याद्वारे उत्तम वृक्ष संवर्धनाच्या दृष्टीने सदरहू ठिकाणी एका प्रात्यक्षिकाचं सादरीकरण करण्यात आले. यामध्ये 3 फूट लांबीचा टाकाऊ पाईप वृक्षापासून साधारणतः 1 फूट अंतरावर 2 फूट खोल जमिनीमध्ये गाडण्यात आला. सदरहू पाईपमध्ये वरील भाग 12 सेंटीमीटरपर्यंत उघडा राहील या पद्धतीने गिट्टी भरण्यात आली. या पाईपाद्वारे टाकलेले संपूर्ण पाणी थेट वृक्षांच्या मुळाला मिळते. या उलट वृक्षांच्या भोवती जमीनवर टाकलेल्या पाण्याचे रखरखत्या उन्हामुळे क्षणातच बाष्पीभवन होऊन उष्ण वृक्ष सिंचनाच्या दृष्टीने अपेक्षित फायदा होत नाही. काळ्या, निळ्या, हिरव्या, पांढऱ्या रंगाच्या प्लास्टिक पिशव्या मानवाने वसुंधरेवर इतरत्र पसरवून वसुंधरेला कोडग्रस्त केलं. यापेक्षा प्रत्येकाने एक देशी वृक्ष लावून त्याचे संवर्धन करावे असा मोलाचा सल्ला देण्यात आला. आरोग्य सौख्य नांदेल घराघरा जर असेल निरोगी वसुंधरा चा नारा देत कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी दत्तराव माहोरे, दुदाजी फोले, गणेश खुडे, नागनाथ माहोरे, श्रीरंग फोले, कैलास माहोरे, प्रकाश मोटे, श्रीराम माहोरे, मारुती फोले, रवी पोटे, रमेश माहोरे, हिरामन फोले, छायाबाई माहोरे, अनिता फोले, धुकलाबाई खुडे, रखमाबाई माहोरे, छायाबाई माहोरे इत्यादींनी मोलाचे सहकार्य केले.